बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे सर लिखित रातवा, प्रकरण 45वे. मी कामाधामानं थकून आलो होतो. उन्हानं चेहरा रापला होता. गावाकडची चिंता डोळ्यांपुढून हलत नव्हती. पुस्तकाची पानं उलटताना जड वाटत होतं. हातात पुरेसा पैसा नव्हता. आईनं तुऱ्याला आलेला एक कोंबडा विकून त्याचं पैसा हातात ठेवलं होतं. म्हणाली होती, म्या तरी काय करू लेकरा, घराची वडाता आणि ही अशी. तुझ्या बानं तरी काय करायचं? तो एकवचनी माणूस आहे, उपाशी मरल, पर कुणापुढं हात नाही पसरणार. परीक्षे पावतूर कसं तरी ढकलू, मग तुझं नशीब आणि तू. मी झटून अभ्यास सुरू केला. माझ्या डोळ्यांपुढं दादाचं कष्ट दिसत होतं. पोरं हाताखाली आली तरी दादांच्या हातापायासनी विसावा कधी पाहिला नाही. सारा गाव सुगीतली चैन करायचा. गावात डोंबाऱ्याची पालं उतरायची. रात्रीचा तमाशा व्हायचा. घुंगरांच्या थिरकणाऱ्या चाळात गाव शीन विसरायचं. पण दादा अवतावरच्या गाण्यात रमून जायचे. काळ्या आईची रात्र दिवस सेवा करण्यात स्वर्ग सुख मानित. दादांच्या कष्टापुढं घराचं दारिद्र्य असूनही ते तीव्रतेनं जाणवलं नाही. त्यांच्या कष्टानं सोशिकता आम्हाला शिकवली. वसतिगृहातील विहिरीचं काम करीत अभ्यासानं रात्र जागू लागली. माझ्या डोळ्यांपुढं लिंबाऱ्याचा नामू दिसायचा. तो वार्षिक परीक्षेत मॅट्रिकला नापास झाला होता. KR पाटीलचीही तशीच गत. ऑक्टोबर परीक्षेला बसण्यासाठी दोघेही अभ्यासासाठी गाव सोडून आमच्याबरोबर आले होते. पण आपण नापास झालो तर शिक्षणाची रेषाच पुसली जाईल म्हणून नेटानं अभ्यासाला झटी दिली. त्या दोघांची टाचणं वाचित होतो. माझा मी टाचणं काढीत होतो. पुन्हा पुन्हा नजरेखालून घालू लागलो. अभ्यासाची माझी मी रीत तयार केली होती. टाचनांचेही तळहाताएवढे छोटे तक्ते तयार केले. ते खिशात ठेवी. वेळ मिळेल तेव्हा ते खिशातून काढून वाची. इतर मुलं खिशात खाऊ ठेवीत, मी असे तक्ते ठेवी. सारखे सारखे नजरेखालून हे तक्ते गेल्याने माहिती पाठ होत होती. अभ्यासाला असा सूर लागला होता. तेव्हाच हेडसर DK Hasabnis वर्गात आले. म्हणाले, इयत्ता 11वीचा अंक काढायचा आहे. संपादक म्हणून नलगे आणि प्रभाकर इनामदार यांनी काम करावं अशी इच्छा आहे.
उद्यापासून तयारीला लागा. तुमचे वर्गशिक्षक श्री NB Navangul हे नियोजक असतील. सुरेख काढा अंक. पुढच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शक ठरायला हवा. सरांनी माझं नाव घेतल्यावर मी बावरलो. आत्तासा कुठं अभ्यासाला सूर लागला होता. त्यात खंड पडेल, अभ्यास मागं राहील अशी भीती वाटली. मी नाराज झालो. मुलांनी आनंदानं माझं अभिनंदन केलं, पण मी नाखुश होतो. माझ्यावर प्रेम करणाऱ्या मुलांनी सरांच्या कानावर माझी नाराजी घातली. सरांनी मला बोलावून घेतलं आणि पाठीवरून प्रेमानं हात फिरवीत म्हणाले, नलगे, तू नाराज दिसतोस. तुला संपादक केलंय अंकाचं. पण सर, काही अडचण आहे का? अभ्यास करायचा आहे मला. कर ना, हाही अभ्यासच आहे. पुस्तकी अभ्यासापेक्षा हा अभ्यास मोठा आहे. तू लेख लिहितोस, छान छान कविता करतोस, तुझं पुस्तक प्रसिद्ध केलंयस आणि बक्षीसही मिळालीत. तू पुढं मोठा होशील, खात्री आहे माझी. संपादक होण्याचा अनुभव मिळतोय, मोठेपणी उपयोगी पडेल. मी मुलं ओळखतो, तू कष्ट घेणारा मुलगा आहेस. अभ्यासाबरोबर हेही कर, मी आहेच, तू हे करायचंस. सरांनी हळुवार शब्दांनी माझं मन फुलवलं. अंतकरणात उमेद बळावली. अंकाच्या तयारीला लागलो. इनामदार हुशार होता, उंच, नाकेला, अभ्यासात सतत रुतून बसलेला. अंकाचं नाव भरारी ठेवलं. मुलांचा सहभाग चांगला मिळाला. साहित्य गोळा केलं. खरं तर मीच लिहिलेलं काही काही कुणाकुणाच्या नावावर टाकलं. बिळाशीला असताना निबंध स्पर्धेत पहिला आलेला माझा अस्पृश्यता निवारण हा लेख, नदीकिनारी ही कविता, बोळांचा घोळका हा विनोदी लेख, अमराई हा ललित लेख. बरीचशी पानपुरकं माझीच होती. Shipekar, SL. Patil, Balkrishna Chougale, VR. Dikshit, Shyam Shinde, Sampat Shinde इत्यादी मुलांचा प्रतिसाद मिळाला. कुमारी मालती जोशी, कुमारी सुमन हसबनीस, शालिनी काळसेकर, सुमन देशपांडे या विद्यार्थिनींनी लेख, कविता देऊन उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कोठावळे, सूर्यवंशी यांनी अंकाची उत्तम सजावट केली. आतल्या पहिल्याच पानावर गरुडा इतके उंच उडता येत नाही म्हणून चिमणी आपले उडणे थांबवत नाही, हा लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा विचार रेखाटला होता. अत्यंत चित्तवेधक मुखपृष्ठ आणि उत्तम मांडणी यांनी अंक सजला होता. दिनांक 19/1/1956 रोजी या सुंदर अंकाचे प्रकाशन कुंकू कादंबरीचे लेखक श्री हसबनीस यांच्या हस्ते करण्यात आलं.
त्यांनी व सर्वच सरांनी तोंड भरून कौतुक केलं. हेड सर म्हणाले, ही चिमणीसारखी चिमुकली मुलं असली तरी त्यांच्या पंखात गरुडाची भरारी घेण्याचं बळ निश्चितच आहे. 8 दिवस आमचा भरारी अंक सर्वांना पाहण्यासाठी सजवून ठेवला होता. कौतुकच कौतुक. हेड सरांना अंक आवडल्यानं मला फार आनंद झाला. काहीतरी नवं करून दाखवल्याचा उत्साह नसा नसात भरून राहिला. मराठी विषयाचा तास घेण्यासाठी DK sir आले. येताना भरारी अंक आणला होता. ते म्हणाले, आज मी कविता वाचून दाखवणार आहे. ती पुस्तकातील नव्हे तर या भरारी अंकातील. पहा. कष्ट सोसा गोमंत जिंका, हेतू आपला हा खरा, भारत जनता जागृत करुणी साई आपुले करा, ध्येय अंगी वाढवोनी राजमुद्रा घेऊनी, बापूजींचा मंत्र स्मरुणी संकटी धीर धरा. पूर्ण कविता वाचल्यावर कळलं, गोव्याकडं ही कविता माझीच होती. एवढं मोठे सर, पण त्यांनी माझं कौतुक करीत म्हटलं, हा नलगे, त्याला गोव्याला जाता आलं नाही, त्यांना आपल्या भावना या कवितेच्या शब्दातून व्यक्त केल्या आहेत. अशी भावना असणं हे मोलाचं आहे. हा ऊन पावसाचा खेळ संपला. गोरक्षनाथाच्या मठावर आमचं पिकनिक झालं. मुलांनी दगड मांडले, काटकं गोळा केली. मांडलेल्या 3 दगडांच्या चुलीवर मुलींनी कांदा भजी केली. गाण्यांच्या भेंड्या रंगल्या. मावळतीच्या सूर्यानं आपली सोनेरी किरणं आकसून घेतली. मावळतीचे रंग मावळत गेले. शाळेचा डाव संपला अशी हुरहुर मनाशी घेऊन संत पावलानं परतलो. मुक्या नजराने एकमेकाला निरोप दिले. फॉर्म भरण्याची तारीख लागली आणि माझ्या काळजात धडकीच भरली. 3 महिन्याची अर्ध्या फीची बाकी होती. फॉर्मचे पैसे भरायचे होते. पोटगी संपली होती. 3-4 दिवसांनी गावी जायला वेळ मिळणार होता. स्वयंपाक करणाऱ्या मावशीनं पिठाच्या डब्याचा तळ दाखविला. पोट भरत नव्हतं. तरी बरं वसतिगृहाच्या मागच्या बाजूला वांगी लावली होती. मिरच्या आल्या होत्या. 1-2 वांगी खायची, कोवळ्या मिरच्या चावून खायच्या. कशी तरी वेळ मारून नाही. पोटात भुकेनं खड्डा पडे. टॉवेल पोटाला बांधायचा, पाणी प्यायचं. पोटातली आग न विझताच भडकत राही. घरात गेलो तर सारी रानमाळात पांगलेली. शिराळ्याहून तोंडाला तोंड दिसायच्या आधीच निघालो होतो.
चालून भेंडाळलो होतो. पोटात कावळे ओरडत होते. आधीच 3-4 दिवस पोटानं पुरेसं अन्न पाहिलं नव्हतं. कंबर दुखायला लागली होती. आई रानात म्हणजे डोऱ्याकडे गेल्याचं साऊ वहिनींनी सांगितलं. पोटात भूक कडाकलेली. शेजारी चुलत चुलती आईशी भांडत असणारी. तिच्यापेक्षा आमचं बरं चाललं होतं, ते तिला बघवत नव्हतं. कोंबड्या कुकड्यावरून शिव्या देत राही. स्वतः एका पायानं लंगडी होती. तिला सारी लंगडूबाई म्हणत. आम्ही तिला जिजा काकू म्हणत असू. तिची मुलं आमच्या आईला थोरली आई म्हणून हाक मारीत. आता तिनं मला पाहिलं होतं, पण तोंड फिरवून ती आत निघून गेली. जवळचं एवढंच घर होतं. लंगडूबाईच्या शिव्या लागू नयेत म्हणून आईनं एका मडक्याला चुना थापून ते दारात ठेवलं होतं. काय शिवा द्यायच्या तेवढ्या देत बसू दे असं आई म्हणे. बाळकुनाना गरीब माणूस, पण ही फारच तोंडाळ. मी तिच्याकडं पाणी न मागताच डुऱ्याच्या वाटेला लागलो. वाट महारवाड्याजवळून जाई. पुढल्या बाजूला जिथं तिथं म्हसरांची हाडं पडलेली असत. लागूनच कळकीचं बेट होतं. तिथं साऱ्या महारवाड्याची हागणदारी. तिथनं पुढं गेलो आणि बांधाच्या कडेला फुपाट्यात एक कुणीतरी फेकून दिलं कुजकं वाळूक पडलं होतं ते दिसलं. भूक लागली आली. मी इकडं तिकडं पाहिलं. फुपाट्यात पडलेलं वाळूक हळूच उचललं. उन्हानं तापलं होतं, नासलं होतं म्हणून कोणीतरी फेकून दिलं होतं ते. मी माती पुसली, कुजलेला भाग काढून टाकला. थोडा बरा वाटेल तो भाग कराकरा चावत पोटात ढकलला. पोटाला आधार मिळाला, बरं वाटलं. दुपार परतताना डुऱ्यात पोचलो. आई वरण्याच्या शेंगूळ वरबडीत होती. घाम्या घूम झालेल्या मला बघितलं तिने. तसंच वरबडणं थांबवून माझ्याजवळ आली. पदरानं घाम पुसत म्हणाली, उन्हाचा आलास रे लेकरा? आई, आधी मला खायला दे, भाकरी हवी. का भूक लागली? 4 दिवस पोटानं अन्नच बघितलेलं नाही. मग काय केलास? उपाशी राहिलास? हो, उपाशीच. वांगी खाऊन वेळ निभावून नेत होतो. अरे माझ्या कर्मा, असं म्हणून आईनं बिगी बिगी फडकं सोडलं. भाकरी कधी कोलमडून खातोय असं मला झालं होतं. वाटीभर ताक प्यायलो आणि 4 दिवसाची आग शांत केली. थोडी तरी. आई देवाच्या वाफ्याच्या बाबळीखाली असल्या खोपीत घेऊन आली. मी आईला म्हणालो, आई, परीक्षेचा फॉर्म भरायचा आहे. मग भर जा की. त्याला पैसे भरावे लागतात. शिवाय 3 महिन्याची फी भरायची राहिली आहे. पोटगी संपली आहे.
दिंड्याच्या देण्यानं लय अवघड झालंय रे. दादूच्या लग्नाचं कर्ज बी फिटलेलं नाही अजून. इचारानं डोसकं भिरमाटून जातंय. फॉर्म पुरतं आबा देतो या का बघ की. बघती. कवा येणार आहे? 8-10 दिवसात येऊन जाईन म्हणालाय. त्याच्या मागं तरी या खाय काय? शहरातला तिघांचा खर्च, वकारीतनं काढलेलं दिंड्यासाठनं कर्ज, ते हमालीतनं कापून घेत्यात. दोघंही पैशांच्या विचारानं गप्प बसलो. आईला शाळेतलं कौतुक सांगितलं. तसं तिला जास्तच झोंबलं. आपलं पोरगं शहाणं असून झिजतंय म्हणून तिच्या जीवाला चटका लागला. आपली गरिबी पोराला नाडतीय असं वाटत राहिलं. आईनं इकडचं तिकडचं करून फी भरायपुरतं पैसं जमवलं. फॉर्म भरण्याची चिंता डसून राहिली. आबांना चक्क काखावर गेल्या. मला जमणार नाही असं म्हणाला. त्याला शिकायची हौस आहे, त्याचं त्यानं बघावं असंही बोलला. दादा तरी कुठलं देणार? काय करावं कळेना. काळजीनं काळीज पोखरून जाऊ लागलं. शिराळ्यात कसलं काम मिळतंय का ते बघू लागलो. जाधव सरांना माझी विवंचना कळली. त्यांनीही चौकशी केली. तालुक्यात त्यांच्या ओळखी होत्या. त्यांना कळलं की तिथल्या मराठी शाळेत काही काम निघेल. त्यांनी तिथल्या मुख्याध्यापकांची भेट घेतली. त्यांचं मन वळवलं. म्हणाले, तुम्ही हे काम कुणाकडून तरी करून घेणारच, त्यापेक्षा या विद्यार्थ्याला दिलं तर एका अडचणीतील विद्यार्थ्याला हातभार लावल्यासारखं होईल. त्यांनी मला बोलावून घेतलं. म्हणाले, एक काम आहे. कसलं? शाळा रंगवायचं. रंगवीन, काहीही करेन. तुझा अभ्यास? सुट्टीच्या दिवशी काम करीन. काम ठरलं. शिक्षकांनी मदत केली. माझी अडचण बघून मला तसदी दिली नाही. त्यांनीच चुना आणून दिला. मी संपत शिंद्याच्या घरातली शिडी आणली. शाळेतलीच बादली घेतली. शनिवार दुपारपासून रविवार रात्रीपर्यंत वेळ होता. शनिवारची शाळा सुटली आणि मी माझ्या हातात चुन्याची बादली घेतली. हात दुखायचे, मान अवघडून जायची. सारी ताकद लावून एक एक भिंत चुन्यानं रंगवीत चाललो. शिडीवरनं रंगवताना पाय थुरथुरायचे. शिडी भिंतीवरून घसरली, दुसऱ्या भिंतीला धडकली. मी बादली सकट आदळलो. सारा चुना अंगभर भिजला. अंग चुनचुनू लागलं. कानाला मार बसला. दुसऱ्या दिवशी शिक्षकांनी शिडी धरायला दोन मुलं दिली. गावाकडनं बांध घातलं, रान उलटलं.
वाळूच्या खड्ड्यातील वाळू उपसली, मोठ हाणली, अवतं चालवली, मरस्तोवर भारं नेलं. नदी पोहून गेलो, पण एवढं अवघड वाटलं नव्हतं. शाळा दिवस रात्र रंगवली. अंग दुखत होतं, ठणकत होतं. शाळा रंगवायची संपली आणि अंगात ताप फणफणू लागला. कष्टाच्या पैशानं फॉर्म भरला. फॉर्म भरताना आणखी एक अडचण उभी राहिली. परीक्षेचं सेंटर कुठलं घ्यायचं? परीक्षेचं सेंटर सांगली होतं, कोल्हापूर होतं. सेंटर कुठलं घ्यायचं हा प्रश्न उभा राहिला. सांगली आपल्या आवाक्याच्या पलीकडची, तिथं ना ओळख ना पाळख, तिथं राहायचं कुठं, जमायचं कसं, एवढा खर्च कुठला आणायचा? मग राहिलं कोल्हापूर, तिथं जमेल आपलं. शहर पाहिलं होतं, रस्ता माहिती होता. शिवाय आबा तात्या कोल्हापुरातच होते, तिथं कुठंही राहता येईल. आबाच्या वखारीत कुठल्या तरी कोपऱ्यात अंग टेकवण्यापुरती जागा असली म्हणजे झालं, काढता येईल कसं तरी. आबाला न विचारताच कोल्हापूरचं नाव टाकलं. आबाला विचारला वेळ तरी कुठं होता. तास संपले, शाळा संपली, परीक्षेपर्यंत वसतिगृहातच राहिलो. अभ्यासात गुंतवता येईल तेवढं गुंतवलं. आईनं मी परीक्षेला कोल्हापूरला येणार आहे असं आबाला कळवलं. परीक्षेला जाण्यासाठी वसतिगृहाचा निरोप घेतला. आता पुढं नशिबात शिक्षण असेल का? का हाच शेवट? आयुष्यात काय लिहून ठेवलं असेल? अशा विचारांचं डोक्यात मोहोळ उठलं. डोक्यावर पुस्तकं, वह्या, अंथरूण पांघरूण यांचं ओझं घेतलं आणि उदास मनानं गावच्या वाटेवर पाऊल टाकलं. गावी गेलो तर खंडात मका पेरून झाला होता. मळीत वाफं ओढायचं चाललं होतं. बरं झालं वाफं ओढायला माणूस मिळाला असं दादांना वाटलं. त्यांनी वाफं ओढायच्या कामाला लावलं. दिवसा रात्री चांदण्यांचं वाफं ओढ ओढ ओढलं. परीक्षेला कोल्हापूरला जायच्या आदल्या रात्रीपर्यंत वाफं ओढून घेतलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी परीक्षेची ट्रंक डोक्यावर घेतली. कोल्हापूरची वाट धरली. आईनं तांदळाच्या पिठाचं लाडू रात्रभर जागून केलं होतं. डोक्यावर ट्रंक घेऊन 15-16 मैल चालत बांबवडं गाठलं. तिथं हापटणीत बसून कोल्हापूर गाठलं.
आबा काय म्हणेल याची चिंता अस्वस्थ करीत होती. डोक्यावर ओझं घेऊन वखार भागात शिरलो. ढेपांच्या थप्प्या ओलांडीत आबाच्या वखारीजवळ गेलो. घाबरत घाबरत पुढं झालो. उन्हाचा तडाखा बसत होता. तसल्यात आबा ढेपांच्या थप्प्या लावीत होता. त्यानं मला पाहिलं. हातानंच मागं खोलीत जाण्याची खूण केली. मी गपगुमान मागच्या खोलीत गेलो. अडगळीतच अडगळ अशी माझी ट्रंक तिथं उतरली. धरून आणल्यासारखा बसून राहिलो. आता तिथं आबा जेवण करीत होता. बाहेर कुठंतरी त्यानं भाड्याची खोली घेतली होती. तिथं वहिनी होती. बऱ्याच वेळानं आबा आला नाही म्हणून मीच उठलो. आबा काम करीत होता. तिथं जाऊन थप्पीला टेकून परक्यासारखा उभा राहिलो. आबानं कसा आलास वगैरे काहीच चौकशी केली नाही. मी विचारात पडलो. उद्या परीक्षा. आज जाऊन परीक्षा असलेलं ठिकाण पाहून यायला हवं होतं. नंबर कुठं पडलाय ते पाहायला हवं होतं. माझ्या मनाची घालमेल झाली. तात्या दुसऱ्या वखारीत होता. आबाचं काम केव्हा आटपेल ते सांगता येत नव्हतं. मी आतल्या आवाजातच आबाला म्हणालो, आबा. घामानं कामानं निथळलेला आबा थप्पीला ढेप लावीत म्हणाला, काय? मला परीक्षेचं ठिकाण बघायचंय. मग म्या काय करू? माझ्या बापजादानं कुठं बघितलंय? तुझं तू बघ. आलायस नऊ परीक्षेला, मग तुझं तू बघ. त्यात मला गांड खांदळायला सवड नाही. मी गप्प गप्प झालो. सगळा डोंगरच दिसू लागला. कुचमून उभा होतो. तेवढ्यात आबाचं मालक पंढरीनाथ अण्णा सांगरुळकर सायकलवरनं आलं. सायकल गुळाच्या थप्पीला लावता लावता त्यांची नजर माझ्याकडे गेली. आबाकडे वळून म्हणाले, नामदेव कधी आलाय? काय रे नामदेव, कधी आलास? मी घाबरत घाबरत म्हणालो, मगाशीच. परीक्षा झाली? नाही. मग मध्येच का आलास? परीक्षेला. परीक्षेला कुठं? कोल्हापूरलाच. मॅट्रिकचं केंद्र आहे इथं. हां हां, म्हणजे तू मॅट्रिकच्या परीक्षेला आलायस? होय, उद्या परीक्षा आहे. मग नंबर बघितलास की नाही? नाही. त्यावर आबा म्हणाला, त्याला काहीच माहीत नाही आणि मलाही नाही. बरोबर, नसेल माहिती. मग कोण दाखवणार आहे तुला? कोल्हापुरात तू नौखा.
माझ्या डोळ्यांत पाणी उभं राहिलं. ते पाहून अण्णा स्वतःच म्हणाले, ठीक आहे, चल मीच दाखवतो. तू पुस्तक लिहिलीच नाही का रे? मी मानेनच हो म्हणालो. एवढ्या मोठ्या माणसाचा तो बोल ऐकून खूप धीर आला. त्यांना मी पुस्तक लिहिल्याचं खूपच अप्रूप वाटत होतं. मी हुशार आहे असं त्यांना वाटत होतं. त्यांनी पेढीवर नजर टाकली आणि म्हणाले, चल चल जाऊन येऊ. माझ्याबरोबर ते चालत निघाले. कडक ऊन, घाम फुटला होता. त्या उन्हात चालताना त्या ऐटबाज गोऱ्या पण प्रेमळ माणसाचा चेहरा लाल बुंद झाला होता. चालता चालता ते माझी चौकशी करीत होते, काही प्रश्न विचारत होते. त्यांची आपुलकी पाहून मी मोकळेपणानं उत्तरं देत होतो. त्यांना बरं वाटत होतं. शाहूपुरी मागं टाकली, जितीचा पूल ओलांडला, लक्ष्मीपुरातलं स्टँड सोडून बिंदू चौकात आलो. तुरुंगाडवा आला. तिथून सरळ राजवाड्यात आलो. या वाड्यात कॉलेज भरत होतं. तो भव्य राजवाडा पाहून छाती दडपून गेली. राजवाड्याचं भव्यपण पाहून मनाला बरंही वाटलं. आपली परीक्षा राजवाड्यात होणार म्हटल्यावर आनंद झाला. माझ्यासारखीच मुलं गोल वर्तुळाकार लोखंडी जिने चढत उतरत होती. भांबावून परीक्षेचा नंबर बघित होती. माझा नंबर दुसऱ्या मजल्यावर होता. अण्णांनीच नंबर बघितला, खोली दाखवली, कसं यायचं, कोणते जिने चढायचे ते समजावून सांगितलं. माझ्या मनावरचं ओझं कमी झालं. मी वखारीतील मागल्या खोलीत येऊन बसलो. परीक्षेचं केंद्र पाहिलं, नंबर पाहिला होता. बरीचशी काळजी कमी झाली होती. एवढ्या मोठ्या वखार मालकानं आपल्यासोबत चालत येणं जाणं केलं याचा आनंद काळीज भरून राहिला होता. मी ट्रंकेतनं पुस्तक काढलं. तिथंच अडगळीत बारदांडांना टेकून वाचत बसलो. खोलीत अंधार होता. कुबट हवा होती. कोंदटून टाकणारं वातावरण होतं. गुळाचा चिपाडांचा कुजकट वास गुदमरून टाकीत होता. थोडा वेळ गेला आणि पंडितराव अण्णा खोलीजवळ आले. त्यांनी माझं अवघडलेपण पाहिलं. त्यांना माझ्या त्या केविलवाण्या जिन्याची दया आली. तो दयाळू माणूस होता. त्याचं अंतकरण हललं आणि त्या देव माणसानं तिथनंच आबाला हाक मारली. पुढल्या दाराला असलेल्या आबाला हाक ऐकू आली. तो फाटक्या टॉवेलनं घाम पुशीत धावत आला. म्हणाला, जी अण्णा.
काय ही खोली आणि त्यातच त्यांना अभ्यास करायचा? मग काय करू, दुसरी जागा नाही. माझ्या भाड्याच्या खोलीत सारीच दाटी वाटी. तरी मी म्हणत होतो इकडे येऊ नकोस परीक्षेला, ऐकलं नाही. अण्णांना आबाचा रागच आला. म्हणाले, अरे मग कुठे जाणार तो? केंद्र हेच आहे, इथंच यावं लागतं परीक्षेला. त्याने विचार केला आणि म्हणाले, मी त्याला माझ्याच घरी नेतो, तिथंच जेवेल, तिथंच माडीवर राहील, तिथंच अभ्यास करेल. तुमच्या घरी? आबा आश्चर्यानं उद्गारला. हो. अरे परीक्षेच्या काळात निवांतपणा हवा, यावेळी केलेला अभ्यास महत्त्वाचा असतो. तू त्याला घेऊन घरी ये, संकोच करू नकोस. अण्णांचं घर मंगळवार पेठेत होतं. तिथून परीक्षेचं केंद्र फारसं लांब नव्हतं. अण्णांनी माझ्या राहण्याची व्यवस्था माडीवर केली. माडी मोठी होती. तिथं देवादिकांचे फोटो लावले होते. अण्णा भाविक होते. माझी जातीनं काळजी करीत होते. अण्णांच्या पत्नी खूपच प्रेमळ होत्या, मायाळू होत्या. माझ्यासाठी त्यांना लवकर उठावं लागत होतं, लवकर जेवण करावं लागत होतं. त्याही आपल्या मुलाप्रमाणे माझी काळजी घेत होत्या. म्हणायच्या, भरपूर जेवत जा, रस्त्यानं व्यवस्थित जात जा, पेपर नीट लिहित जा, काळजी करायची नाही, घाबरायचं नाही. हे सांगत होते तू खूप हुशार आहेस म्हणून, असा त्या धीर द्यायच्या. अण्णा तर माझ्या आंघोळ पाण्यापासून सगळ्या गोष्टींकडे लक्ष ठेवत होते, जणू त्यांचा मुलगाच परीक्षेला बसलेला आहे असं. पहिल्या पेपरला बसवायला आले होते ते. पहिला पेपर संपला तर कसा गेला पेपर हे विचारायला दारात उभे होते. मला सुखद धक्का बसला. असल्या माणसांचं जग मी कधी पाहिलंच नव्हतं. एवढी भली माणसं असतात यावर विश्वासच बसत नव्हता माझा. अण्णांच्या कृपेनं पेपर चांगले गेले. परीक्षा संपल्यावर मी निघालो तेव्हा त्या पती पत्नींच्या डोळ्यात आपुलकीचं केवढं समाधान उजळलं होतं. मी ट्रंक घेऊन निघालो तेव्हा अण्णा म्हणाले, तू चांगला मुलगा आहेस, पुढं कॉलेज शिक. माझा जीव त्यांच्या पायाशी घुटमळत राहिला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.